अ, निलंबनाची कारवाई माझ्यावर अ, मला पेपरमधनं वाचून कळलं. मला काय कोणाचं पत्र आलं नाही किंवा प मला कोणाचा फोन आला नाही. मला पेपर वाचल्यानंतर कळलं कळलं की आमच्यावर निलंबन केलेलं आहे. पण मी अ, तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते, अ, अगदी आदरपूर्वक सांगते की मी सत्तावीस ऑक्टोबरला पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि तो मी माझ्या श्रेष्ठींच्याकडं पाठवलेला आहे, Congress पक्षाच्या ऑफिसमध्ये पाठवलेला आहे आणि सत्तावीस तारखेला अधिकृत राजीनामा पाठवल्यानंतर मी अठ्ठावीस तारखेला फॉर्म भर फॉर्म भरलेला आहे. त्यामुळं मला नाही वाटत की कुठल्या अ, हेतूने त्यांनी माझ्यावर कारवाई केली.
अं, हे सगळं होत असताना चाळीस वर्ष आपण पक्षासाठी दिलेले आहे आणि या सगळ्या दरम्यान आता शेवटच्या क्षणी पण तुमचं म्हणणं ऐकून न घेता तुमच्यावर कारवाई होते, त्याबद्दल काय सांगा?
हं. नाही, माझ्यावर कारवाई केली तेच मला आश्चर्य वाटतंय. आणि इतक्या वर्षाची माझी पक्षातली निष्ठा, माझं कार्य, मी पक्षासाठी दिलेलं योगदान, मी पक्षासाठी योगदान दिलं तर मला पक्षाने पण दिलं. मी असं मी ना नाकारणारी महिला नाही आहे. पुन्हा Congress चं तिकीट होतं म्हणूनच मी निवडून आले, महापौर झाले. पण हे सगळं करत असताना आमच्या मागच्या महिला येऊन आमदार खासदार झाल्या हो, आणि आम्हाला नाही वाटत का आम्ही आमदार खासदार व्हावं. मला म्हणून आम्हाला आम्हाला का डावललं गेलं? आम्हाला डावलायचं होतं तर आम्हाला सांगायचं होतं की आपण असा असा निर्णय घेतलेला आहे, ठीक आहे, तुम्ही डावललं तर आम्हाला सांगायचं होतं, आम्ही या स्टेजला आलो नसतो. तुम्ही शेवटच्या क्षणाला म्हणजे तीन अडीच वाजता तुम्ही आम्हाला सांगता की माघार घ्या म्हणून, चुकीचं आहे नाही आहे.
अं, मग आता प्रचार कसा सुरू आहे Congress विरहित? एवढा दिवस तुम्ही Congress चा प्रचार केला होता, आता Congress विरहित प्रचार सुरू आहे काय?
हो, बरं. आत- आता खूप चांगला प्रचार सुरू आहे. मी अपक्ष असल्यामुळे बरेचसे लोक माझ्याशी जुळले गेलेली आहेत. चला बाबा, एक कोणीतरी धाडस दाखवलं. बरेच जण मना मला म्हणतात की ताई तुम्ही इतके वर्ष अन्याय सहन केला, खूप उशिरा तुम्ही हे धाडस दाखवलं, पण चला आम्ही तुमच्याबरोबर आहोत.